नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आता उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारे वेगवेगळे पेय आपण बनवत असतो किंवा बाहेरून विकत घेऊन पित असतो. तर आज आपण बनवतोय अगदी चुटकीसरशी तयार होणारं जीरा सोडा प्रीमिक्स, जे बनवून आपण अगदी महिना ते दोन महिने फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आणि वाटेल तेव्हा फक्त आपल्याला हे प्रीमिक्स पाण्यामध्ये किंवा सोड्यामध्ये मिक्स करून प्यायचं आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर सर्वात अगोदर जीरा सोडा प्रीमिक्स कसं तयार करायचं ते पाहूया. तर त्यासाठी अर्धा कप मी इथं जिरा घेतलेला आहे. मी मेजरिंग कपाने मोजून घेतलेला आहे, तुम्ही एखाद्या वाटीने मोजून अर्धी वाटी जिरं घेऊ शकता. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच जणांना गॅस, ॲसिडिटीचा किंवा पचन संबंधित बरेचसे प्रॉब्लेम्स असतात, त्यावरती जिरे खाणं हे खूप फायदेशीर आहे किंवा जिऱ्याचं पाणी पिणं हे शरीराला खूप फायदेशीर आहे, कारण शरीर थंड ठेवण्याचं काम हे जिरं आपलं करत असतं. सोबतच आपल्या जिरा सोडाला थोडासा तिखटपणा यावा याकरता अगदी दहा ते पंधरा मी इथे काळी मिरी घातलेली आहे आणि एक चमचाभर आपल्याला बडीशेप घालायची आहे. बडीशेपसुद्धा उन्हाळ्यामध्ये खाणं खूप फायदेशीर आहे. बडीशेप ती सुद्धा उन्हाळ्यामध्ये खाणं खूपच फायदेशीर आहे. जसं जिरं आपल्या शरीराला थंड ठेवण्याचं काम करतं तसंच बडीशेपसुद्धा करते. आता हे सर्व जिन्नस जे आहे ना ते आपल्याला अगदी मध्यम गॅसवरती हलके हलके भाजून घ्यायचे आहे. जोपर्यंत अगदी असा घरभर सुगंध पसरत नाही तोपर्यंत आपल्याला हे हलके हलके भाजून घ्यायचे आहे. जास्त डार्क रंगावर भाजायचे नाही, फक्त आपल्याला यामध्ये जे काही मॉइश्चर असेल ते थोडंसं कमी करून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर यांचा रंग जो आहे हलकासा असा ब्राऊन होतो, त्यावरून समजायचं किंवा घरभर सुगंध पसरला त्यावरून समजायचं आपले जे जिन्नस आहे ते छान असे भाजले गेलेले आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल मस्त असे हे जिरे मी आणि बाकीचे जे जिन्नस आहे ते सर्व छान भाजून घेतलेले आहे. आता हे आपण पूर्णपणे थंड करून घेऊया आणि पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर मिक्सरला जमेल तितकी आपल्याला बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. मस्त असे थंड झालेले आहे, मिक्सरमध्ये काढून घेऊया आणि मस्त बारीक पावडर तयार करायची आहे. त्यापूर्वी यामध्ये काही आपण जिन्नस टाकणार आहोत, ते म्हणजे एक चमचाभर मी काळं मीठ घातलेलं आहे. काळं मीठ खाणंसुद्धा शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे आणि आपल्या जिरा सोड्याला छान असं चटपटीत फ्लेवर यावा याकरता मी एक चमचाभर इथे चाट मसाला वापरलेला आहे. चाट मसाला नसेल तर तुम्ही यामध्ये आमचूर पावडर असेल तर ती वापरू शकता. त्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. सुरुवातीला काळं मीठही घातलेलं आहे आणि हे मीठही घालायचं आहे. तर त्यानंतर मिक्सरला अशी मस्त बारीक पावडर माझी या ठिकाणी तयार झालेली आहे. अगदी जितकी जमेल ना तितकी बारीक पावडर आपल्याला ह्याची तयार करून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. आता त्यापूर्वी आता हा आपला मसाला तयार झालेला आहे. आता इथे मी एक चमचाभर सब्जाचे बिया घेतलेले आहे, ज्या आपण फालुद्यामध्ये वापरतो ना त्याच इथे मी घेतलेल्या आहे एक चमचाभर. ह्या तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी आरामात मिळतील. सब्जा सब्जाचं पाणी बरेच जण शरीर थंड ठेवण्यासाठी किंवा डॉक्टरसुद्धा सांगतात की उन्हाळ्यामध्ये सब्जाचं पाणी पिलं पाहिजे, त्यामुळे आपले शरीरसुद्धा थंड राहतं. शरीराला थंडावा देण्याचं काम हा सब्जा करत असतो. बरेच जण हे सब्जाचं पाणी उन्हाळ्यामध्ये नुसतंच सुद्धा पितात.
तर हे पहा, आता हे आपण दहा मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊया. त्यापूर्वी आता आपलं जे सिरप आहे हे तयार करण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये एक कप भर एवढी साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला या ठिकाणी साखर वापरायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे खडी साखर असते ती सुद्धा वापरू शकता. तर मी इथे अर्धा कप जिऱ्यासाठी एक कप भर एवढी साखर घेतलेली आहे. आता ही साखरेचा आपल्याला छान असा पाक तयार करायचा आहे. तर त्यासाठी दोन कप भर एवढं मी पाणी घेतलेलं आहे. एक कप साखर त्याला दोन कप पाणी घेतलेलं आहे. आता ही साखर आपल्याला छान अशी वितळू द्यायची आहे. वितळल्यानंतर आपण जो मसाला तयार करून ठेवलेला आहे तो आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. गॅसवर ठेवून देऊया आणि साखर छान अशी वितळल्यानंतर आपल्याला जो मसाला तयार केलेला आहे तो यामध्ये घालायचा आहे. अगोदर पूर्णपणे साखर वितळू द्या, त्यानंतरच मसाला ॲड करा. आणि गॅस जे आहे ना ही जेव्हा आपण साखर वितळण्यासाठी ठेवतो तेव्हा मोठा ठेवला तरीही चालेल, फक्त जेव्हा मसाला घालू ना त्यावेळेला गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरती जो मसाला आहे तो शिजू द्यायचा आहे. अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये आपलं जो आहे हे सिरप आहे हे तयार होतं. तर मी तुम्हाला टायमिंग लावून सांगितलेलं आहे. दहा ते बारा मिनिटांमध्ये हा जो मसाला आहे हा यामध्ये छान शिजलाही जातो आणि छान सगळा जिऱ्याचा फ्लेवरसुद्धा यामध्ये उतरतो. तेव्हाच आपलं जे सिरप आहे हे छान लागतं. त्यामुळं आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. अगदी आता इथे दहा ते बारा मिनटं झालेली आहे. गॅस मी इथे मध्यम ठेवलेला होता. मध्यम गॅसवरती हे छान असं शिजलं गेलेलं आहे. याची क्वांटिटीसुद्धा तुम्हाला इथे दिसत असेल कमी झालेली आहे. आता चेक केल्याच्यानंतर हे जे चेक जेव्हा करतो ना अशा पद्धतीने एक तारी साखरेचा पाक तयार झालेला असायला हवा, तेव्हाच समजायचं आपलं जे सिरप आहे किंवा हे जे प्रीमिक्स आहे हे तयार झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी एक लिंबाचा रस टाकणार आहे. लिंबाचा रस टाकल्यामुळे काय होणार आहे, आपल्या जे जिरा सोड्याचं जे प्रीमिक्स आहे किंवा जे सिरप आहे याला छान अशी टेस्टही येणार आहे आणि हे जे जिरा सोडा आहे हे जास्त दिवससुद्धा टिकतं. जर तुम्हाला लिंबाचा रस वापरायचा नसेल तर एक चमचाभर तुम्ही यामध्ये विनेगर वापरायचं आहे. त्यामुळेच आपलं जे सिरप आहे हे जास्त दिवस टिकतं. त्यामुळे ह्या दोघांपैकी एक तरी जिन्नस तुम्हाला यामध्ये वापरायचे आहे. हे शिजल्यानंतर याला रंग अगदी छान आलेला आहे. आता हे गॅसवरून खाली उतरवलेलं आहे. हे पूर्णपणे आपण थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये किंवा जी बरणी असेल त्यामध्ये भरून ठेवायचं आहे. प्लास्टिकच्या बॉटलमध्ये किंवा बरणीमध्ये भरणं शक्यतो टाळायचं आहे आणि हे गाळणीने छान असं गाळून घ्यायचं आहे, कारण जेव्हा आपण जिऱ्याची पावडर करतो ना ती अगदी बारीक होत नाही, थोडेफार त्याचे कण जे असतात ना जिऱ्याचे ते राहतात आणि ते पिताना घशामध्ये अडकतात. त्यासाठी हे आपल्याला गाळणीने छान असं गाळून घ्यायचं आहे आणि वरती जो राहिलेला चोथा आहे हा तुम्ही झाडांनासुद्धा टाकून देऊ शकता. आता सर्व जे सिरप आहे हे मी छान असं गाळणीने गाळून घेतलेलं आहे, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. आता हे जे प्रीमिक्स आहे, जे आपलं हे सोड्यासाठीचं जे प्रीमिक्स आहे हे तयार झालेलं आहे. आता हे तुम्ही अगदी हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. दोन ते अडीच महिने हे अजिबात खराब होत नाही. जिरा सोडाचं प्रीमिक्स आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. यापासून सोडा कसा बनवायचा ते पाहूया. तर एक ग्लास पाण्यासाठी किती आपण सिरप घेणार, तर साधारणतः जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्याने तीन चमचे किंवा चार चमचे आपल्याला सिरप घ्यायचा आहे. आणि मस्त असं थंडगार व्हावं याकरता मी यामध्ये बर्फाचे काही तुकडे टाकलेले आहे किंवा अगदीच तुम्ही फ्रीजचं पाणीसुद्धा वापरू शकता. मस्त असा थंडगार पाचक रुचक आपला हा जिरा सरबत इथे घरच्या घरीच अगदी काही चुटकीसरशी इथे तयार झालेला आहे. वरतून जे सुरुवातीला आपण सब्जाचे बी भिजवून ठेवलेले होते ना ते टाकून घेऊया. सब्जा उन्हाळ्यामध्ये खाणं खूप फायदेशीर आहे आणि जे आपण काही जिन्नस घेतलेले आहेत ते सुद्धा खूपच फायदेशीर आहे, कारण उन्हाळ्यामध्ये हे सर्व जिन्नस खाणे शरीराला थंडावा देण्याचं काम करतात. त्यासाठी उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीने हे सिरप तुम्ही एकदाच बनवून ठेवा आणि वाटेल तेव्हा जिरा सरबत तुम्ही पिऊ शकता. तर यामध्ये मी पाणी वापरलेलं आहे. जर तुम्हाला जो प्लेनवाला सोडा येतो तो वापरून जर तुम्ही हा जिरा सोडा बनवणार असाल तर तरीही चालेल. त्यामुळे सुद्धा आपला जिरा सोडा अतिशय भारी लागतो. अगदी विकतचा जसा जिरा सोडा तुम्ही पिताना अगदी सेम तसाच जिरा सोडा आपला घरच्या घरी सुद्धा तयार होतो. तर आता रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे दिलेले बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.